शाळेत आलेल्या विद्यार्थ्यांनी चांगलं शिकावं, आई-वडिलांचं, शाळेचं आणि गावचं नाव रोशन करावं असं सगळ्यांना वाटतं. परंतु विद्यार्थ्यांना चांगले शिकवूनही विद्यार्थ्यांमध्ये सुधारणा होत नाही हे पाहून एका मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांना शिक्षा देण्याऐवजी स्वतःलाच शिक्षा दिली आहे, ती सुद्धा विद्यार्थ्यांसमोर. ही घटना विजयनगर जिल्हा परिषद शाळेत घडली. मुख्याध्यापक रमण यांनी विद्यार्थ्यांच्या खराब कामगिरीला कंटाळून हे पाऊल उचललंय. मुलाला शिकवण्यात आम्हीच कुठेतरी कमी पडत आहोत असं सांगत या मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांसमोर उठाबशा काढल्या. या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. विद्यार्थ्यांमध्ये कोणतीही सुधारणा होत नाही असं सांगत त्यांनी स्वतःला दोषी ठरवलं. मुख्याध्यापकानं विद्यार्थ्यांसमोर कानाला पकडून 50 उठाबशा काढल्या. मुख्याध्यापक ज्यावेळी उठाबशा काढत होते त्यावेळी विद्यार्थी एकमेकांकडे पाहत होते. काही विद्यार्थ्यांनी तर मास्तर असं करू नका अशी विनंती सुद्धा मुख्याध्यापकांना केली, परंतु मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत उठाबशा काढणं सुरूच ठेवलं. मुख्याध्यापकांच्या या कृतीनं उपस्थित असलेले शेकडो विद्यार्थी अक्षरशः खजील झाले.